डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे विपश्यना केंद्र बांधणी या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते तक्षशिला बुद्ध विहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर, मोगलाई येथे संपन्न झाला. निव्वळ भपकेबाज कार्यक्रम न घेता धुळे शहरातील सर्व घटकांचं सर्वांगीण विकासाचं ध्येय डोळ्यासमोर असल्यानेच विपश्यना केंद्रसारखा अभिनव प्रयोग राबवताना असल्याचं प्रतिपादन आमदार शाह यांनी केलं. मोगलाई तक्षशिला बुद्धविहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे बुद्धविहार मंडळाचे अध्यक्ष आनंदा उशिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमात आमदार फारुख शाह यांनी आपल्या भाषणात सांगितलं की, मी निवडून आल्यानंतर शहरात समस्यांची प्रचंड मोठी जंत्री होती. ही एक प्रकारे मनपातील सत्ताधारी आणि पूर्वाश्रमीच्या लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेची पावती होती. त्यामुळे मला शहरातील नागरिकांच्या प्रश्नाबाबतीत चिंतन करावे लागले आणि त्यातून समस्यांची सोडवणूक करण्याचा मार्ग प्रशस्त झाला. निव्वळ रस्ते, गटारी, कुंपण, भिंत, उद्यान, पथदिवे यांसारखी कामे करून चालणार नाही, तर शहराचा बौद्धिक चेहरा बदलण्यासाठी अभ्यासिका विपश्यनागृहाची निर्मिती आवश्यक आहे. म्हणून शहरात 2 विपश्यना केंद्र आणि 4 अभ्यासिका मंजूर करून आणल्यात आणि आज त्या प्रत्यक्षात येत असल्यानं विशेष आनंद होत असल्याचं प्रतिपादन आमदार फारुख शाह यांनी याप्रसंगी केलं. Advocate Vilas Zalte, engineer Avinash Thorat, advocate Madhukar Bhise, Salim Shah, माजी नगरसेवक Nasir Pathan, Gani Dollar, Saeed Baig, S U Tayde, Anand Londhe, Sahebrao Londhe, Kisan Bagul, Harishchandra Londhe, Devidas Jagtap, Prabhakar Khandare, Gulabrao Londhe, Nizam Sayyad, B U Wagh, Madhukar Nikumbhe, Sharad Vende, Sanjay Ahire, Ishwar Khairnar, Jetwan More, Pyarelal Pinjari यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आनंद सैंदाणे यांनी केलंय, तर आभार रवी नगराणे यांनी मानले. यावेळी यांनी मनोगत व्यक्त केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भगवान बागुल, चंद्रकांत बागुल, ईश्वर जाधव, चंद्रभान लोंढे, विलास भामरे, देविदास घोडसे, तेजस उशिरे, प्रशिक भामरे, योगेश बिऱ्हाडे, यतीन सरदार, मुकुंद भामरे, सचिन अहिरे, कुणाल अहिरे, गौतम बिऱ्हाडे, अरिहंत सरदार, शुभम भामरे, अविनाश शिरसाट, यश पवार, रोहित निकम, शुभम अहिरे, शुभम नेरकर, विशाल केदार, रवींद्र वाघमारे, नितीन बागुल, अमोल भामरे यांनी परिश्रम घेतले. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
प्रभाग क्रमांक 7 मोगलाई परिसर येथे फुले कॉलनी येथे फुले नगर इथे एक विपश्यना केंद्राचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ह्या परिसरातील रहिवासी आमचे मित्र रविभाई नगराळे तसेच आमचे मार्गदर्शक हरिश्चंद्र अण्णा लोंढे व अनेक कार्यकर्त्यांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी सामाजिक न्याय विभागातून ह्या कामासाठी 1 कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, सईद बेग, नगरसेवक गनी डालर, कैसरभाई पेंटर, सलीम सेठ, छोटू हाजी मच्छीवाले आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आमदार.